खाद आहे मित्रांनो, 750 रुपये गेले.
जाऊ दे बरं ना.
तर गोळा खालचा कांदा आहे मित्रांनो, हे शेतकरी बिंदू 1280 रुपये गेलाय. कुठला तुम्ही शेतकरी का? कुठले? कुठले?
जामशेतचा भाऊ.
जामशेतचे का? तर काय भाव गेला?
बोल काहीतरी.
भाव काय गेला? 1465 रुपये. बियाणं कोणतं याचा? बियाणं कोणतं आहे?
बियाणं.
प्रशांतचं बियाणं आहे. तर या दादांचा कांदा आहे जामशेतचा, 1465 रुपये गेला. तर या गोल्टी मित्रांनो 500 रुपये गेले. 525 ना? 540.
सांगा
तर भिजलेला माल आहे मित्रांनो, थोडासा खाद टाईप आहे. तर बघू शकता तुम्ही, असं आहे. तर काय भाव गेला दादा? 600 रुपये. राऊंड फिगर 600 रुपये का? 600 रुपये गेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही असे.
द्या ना.
द्या ना. तर गणोऱ्याचा कांदा. तर कुठले दादा?
गणोरे.
गणोऱ्याचे आहे दादा. तर आपण बघू त्यांचा कांदा कसा आहे. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी अशी आहे कांद्याची. तर काय भाव गेला?
1300.
1300, 1305, 1305 रुपये गेला. यांचं बियाणं कोणतं आहे?
शिमिंजा.
सिमेंजाचं बियाणं आहे. 1305 रुपये गेला. ठीक आहे गोल्टी. तर गोल्टी मित्रांनो बघू शकता. कुठला गाव कोणता? गाव गाव बगुर्डी. तर गोल्टी मित्रांनो बघू आपण काय भाव गेला. 880 ना? 880 रुपये गेले. बघू शकता अशी गोल्टी 880 रुपये. बघू आपण मित्रांनो गोल्टी अशी. तर हे दादा आहे, कुठले दादा? बगुर्डीचे दादा. तर हे असं आहे गोल्टी. काय भाव गेला?
880.
880 रुपये गेला. बघू शकता तुम्ही गोल्टीची क्वालिटी कशी. 880 रुपये भाव गेला. ट्रॅक्टर आहे मित्रांनो, आपण बघू काय भाव गेलाय. असं का असा माल आहे. तर कुठले दादा?
करमाळे.
करमाळे. तर करमाळ्याचे दादा. तर भाव काय गेला? भाव काय गेला?
1025.
1025 रुपये भाव गेला. असा कांदा आहे त्यांचा. तर दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. तर कांद्याची क्वालिटी बघू आपण. तर एवढे शेतकरी बंधू भेटले आपल्याला. कुठले दादा?
आम्ही गोसरा आहे, गोसरा आहे.
गोसराण्याचे आहे सगळे. तर काय भाव गेलाय?
1140.
1140 रुपये गेले. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, 1140 रुपये गेले. तर दादा फोनवर जास्तच बिझी वाटतं. तर 1140 रुपये भाव गेला. बियाणं कोणतं याचा? प्रशांतचं बियाणं आहे. तर खादचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. तर काय भाव गेले दादा? 665 रुपये खाद गेली. बघू शकता तुम्ही खादची क्वालिटी, अशा प्रकारची खाद आहे. 665 रुपये गेले.
तर हे दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो. कुठले ट्रॅक्टर आहे? ओझरचे. ओझरचे ते. तर काय भाव गेला?
1095.
1095, 1095 रुपये भाव गेला. बघू शकता तुम्ही क्वालिटी.